आज व्लॉगिंगची म्हणजे व्लॉगला पहिल्यांदा स्टार्ट केला आहे, तर पहिल्यांदा बोलले ते. तर आता चालले मिस्टर बाहेर. कुठं चालले?
येवला विसापूर कीर्तनासाठी चालू महाराजांसोबत. हरिभक्तपरायण समाधान महाराज पगारे यांची कीर्तन सेवा आहेत त्यांच्याकडे
त्यांच्यासोबत हे चालले महाराजांसोबत गायनाला चालले.
गायनाला.
द्या ना माझं.
तर पोरांसाठी दूध आणि बिस्किट आण.
हा बघा, खुर्चीसाठी मोन्या कुपन आणला बघ. हा बघ, बघितलं का?
हम्म.
हा बघा मोन्या.
बास ना,
अ बाबा, मला याच्यासोबत प्यायचंय.
धर.
तिकडे पातेल्यात ठेवून द्या, मी कपडे काढून देते.
बाबा, मला सोबत दुधासोबत प्यायचंय.
निवृत्ती. ए, दे.
आणि श्रेयांशला इथं झोळीत झोपी लावलंय. आता मिस्टरांचे इस्त्रीचे कपडे काढून देते मी, कारण त्यांना जायचं आहे कार्यक्रमाला. तर मग हे बघा, त्या दिवशी इस्त्री करून ठेवलेले कपडे.
आला का?
उठला, झोका झोका द्या तुम्ही.
काय
मम्मी,
झोप.
हम्म.
मला दूध आणि हा बिस्किट लागतो.
देते थांब. तर आता पहिले कपडे काढून देते. कोणता देऊ?
साध सफेद साधं कालची जीन्स पॅन्ट दे.
कोणता? ही ही
ती आता मी ओढली ती.
ओ बाबा, तुम्ही कुठं गेले का?
हां, चांगली होती.
काय म्हणती?
अगं, मा बाबा कुठं गेले का मला त्यांचीच लगे लगेच आठवण येते.
बाबा कुठे गेले की तुला त्यांची लगेच आठवण येते?
हा,
मी राहते ना.
तू आहे ग, पण मग कसं बाबा म्हणजे काय?
मला कोण
बाबा म्हणजे काय तुला सांग.
हम्म.
बाबा म्हणजे बाबा म्हणजे टायगर.
ए, बाबा म्हणजे टायगर आणि मम्मी म्हणजे
म्हणजे काय? वा.
वाघ. बाबा टायगर आणि मी वाघ.
नाही, पप्पा वा तू लाय चल.
मी लॉयन. चल बाय, चल.
मी बावली.
तू बावली
हम्म.
नाही नाही, मी भूत थोडस मी मी टायगर.
मग.
बरोबर आहे, बस कर. झोपून घ्यायचं मागे दगड लागत नाही.
नको नको नको. जे खरं आहे ते.
हा, काय
हां, ते आरशात येतात पुढं. तरी बघा बाहेर बघा किती छान दिसू राहिलं. काय म्हणते मग?
मला तू बाबा गेले की तू लगेच मला दूध द्यायचं पान दिलं तो.
बर चालेल.
नाही, टाटा मारणं म्हणजे ना खरं मेन मोडले. मला एवढं लांब ते
तारा सुचतो ते सांग.
बाबा, काय सुधी कलर सुधी काढ.
हम्म. विसापूर.
अरे इथं आहे.
ओ बाबा, सुधी काढ.
कोणतं रे विसरलो.
वीस पुढे आलं हे इकडे खाल्ल्या पाठ वाट द्यायचं खाल्ल्या
काय झालं?
वाटत ठिकाणी
थांब.
मग
आपण जायला घ्या एखाद्या.
मग
याला गेलो होतो आता आपण ना, काय गावात ना, कात्रवाडी आहे ना.
तुझा हरिपाठ याला फक्त काय नसते जाईल.
हा, तुम्हीच काढून ठेवी त्यांना. तर आवरलं मिस्टरांनी मस्तपैकी, मस्त कडक इस्त्रीचे कपडे घालून निघाले.
हम्म, हम्म.
आणि केदो अण्णाला म्हणू राहिले चाल चाल, पण केदो अण्णा डाळा नाही, त्याच्यामुळं काय हाला ना.
डाळ डाळा भरपूर आहे, डाळाचं काही नाही.
झाड आहे त्याला.
मग जायचं ना मग
जायला नाही खरं नाही जीवाचा
गाडीत बसून जायचं, गाडीत बसून तर यायचंय.
जास्त जास्त होतो मला.
ठीक आहे.
पाहू का ताक तुझ्या वाजू का एक एक वाजू का वाजू वाजू बर
देवाचं काम आहे म्हणा, जावा अण्णा.
बर का. चल चल.
निवृत्ती राया निवृत्ती राया.
तर निघाले मिस्टर.
जर्किंग वगैरे घेऊन जा आपण हे जर्किंग
हम्म का बरं ग मोठ्या गाडीत जायचंय ना?
तरी पण राहून द्यावा. येऊ का मी?
हा जय रे.
रामकृष्ण.
विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
वळावं लागली असती तर इकडे मस्त जाऊ बाई चुल्यावर जिलेबी करू राहिले. झाले का जिलेबी? त्यांचं आरामात काम राहतं, मस्त मांडी घालून पाय पसरून आपले गंजी जोडीत. अरे बघा मस्त चुलीवर अशी जिलेबी शिजू राहिली. आता पोळ्या चुलीवरच करायच्या वाटतं.
लाकूड लागू.
होय, बारीक बारीक वळली हो.
मला अशीच आवडते.
याळा जास्त बारीक वाटू राहिली.
नाही का?
मग
होय.
यावेळा जास्त बारीक वाटते दरवेळापेक्षा.
वळायला मस्त गेले ना. मग किती वेळच उजेड असता बसेल तर. हे लाकूड घे का.
तर आता गेले खुशीचे बाबा आणि हा काय झोपायचं नाव घेईना, याला घेतला जोळीच्या बाहेर काढून.
बाबा मी तुझं कोण मी तुझं बिस्किट देऊन तुम्हाला चॉकलेट घेऊन मी तुला बिस्किट देईन, मग तुम्हाला चॉकलेट घेऊन ये.
हा बर बर. काय बाप्पा गेले बाप्पा करायला, बाप्पा करायला. जय जय
त्र्यंबकेश्वरला त्र्यंबकेश्वरला परत गेला आणि परत आले डबल.
जय जय. त्र्यंबकेश्वरला नाही गेले.
मग
ए <laughs> पे कसं प्यायचं? पे पे ना. <laughs> आ आज ते बिस्किट नको सोडू पण. हा दुधाचा गॅस कमी आहे का ग? तर आत्ता आहे ना आम्हाला आहे ना काय करावं ते काही कळा ना. तर बघते आता साधं सिंपलच काहीतरी करील.
मामा
ए ते दुधाची बॉटल आहे, ते दूध सांडून राहिलं पाय. काय खायचं ग खुशी आता?
बटाट्याची बटाट्याची भाजी आणि काय
बटाट्याची भाजी.
जिलेबी काय?
ताई त्यांची जिलेबी ताई देईल का आपल्याला?
हा मग मग आपण तिला सांगू ना. मग मग दे माझं बिस्किट, दे माझं बिस्किट,
आणि नाही म्हणली मग <laughs> फसली बाई. खुशी खुशी म्हणे बे ताई त्यांची जिलेबी घेऊ एकूण ही अशी अशी करते यालाच म्हणता. दे माझं बिस्किट, दे माझं बिस्किट. कशी करीत होती खुशी बाई?
दे दे माझं बिस्किट, दे माझं बिस्किट.
नाही तू म्हणे ताई जिलेबी, ताई कोण जिलेबी घेऊ तेव्हा बाई कशी करायची, कशी करीत होती?
मम्मी आपण त्याची आपण त्याची जिलेबी. मग दे माझं बिस्किट, दे माझं बिस्किट. हाय माझं बिस्किट जायचं तू.
हाय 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 हाय. औषध कोणाला प्यायचे? औषध पळाला पळाला लगेच.
अहो कोणाचे चाऊ.
तर चला आता पोटा पाण्याचं काहीतरी बघावं लागल.